Mammam T V. गोष्टीचं नाव आहे कोड्यांचं जंगल. दोन उंदीर होते. एकाचं नाव होतं चिंकू, दुसऱ्याचं नाव होतं मिंकू. चिंकू राहायचा जंगलाच्या एका बाजूला, तर मिंकू राहायचा जंगलाच्या दुसऱ्या टोकाला. एकदा चिंकूनी ठरवलं की आपण जायचं का मिंकूला भेटायला. त्याला जायचं तर होतं, पण त्याच्या घरी जायचं म्हणजे अख्खं जंगल पार करायला लागणार होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का ते जंगल कसं होतं? ते जंगल होतं कोड्यांचं. तुम्ही म्हणाल म्हणजे काय बुवा? ऐका पुढे. चिंकू निघाला चालत चालत जंगलातून. थोडंसं पुढे गेला पायवाटेवरून, तर त्याला दोन रस्ते लागले. एक रस्ता जात होता डावीकडे, एक रस्ता जात होता उजवीकडे. नक्की कुठल्या रस्त्यावरून मिंकूचं घर येतं हे काही त्याला कळेना. जंगलात इतकी दाट झाडी होती की सूर्यकिरणसुद्धा आत शिरत नव्हते, त्यामुळे जरासा अंधारच होता. तेवढ्यात कोपऱ्यावरून आवाज आला, काय रे, तुला रस्ता सापडत नाहीये का? चिंकूला कळेना कोण बोलताय. अरे मी झाड बोलतोय, हे बघ इकडे आंब्याचं झाड. चक्क जंगलातलं झाड बोलत होतं. झाड म्हणालं, अरे हे जंगल आहे कोड्यांचं, इथे तुला पुढं जायचं असेल तर मी तुला एक कोडं घालणार, त्याचं जर बरोबर उत्तर दिलंस तरच तुला कुठला रस्ता आहे ते सांगीन, आहे का कबूल? चिंकूला गंमतच वाटली. तो म्हणला, हां सांग बरं. ऐक हं, मासा नाही तरी पोहतो, घर अंगावर घेऊन फिरतो. मासा नाही तरी पोहतो, घर अंगावर घेऊन फिरतो, हळूहळू चालतो तरी सशाला हरवतो, असा कोण? चिंकू म्हणला, सशाला हरवणारा म्हणजे शर्यतीत हरवणारा म्हणजे हां आठवलं, उत्तर आहे कासव. बरोबर, झाड म्हणालं. आणि काय आश्चर्य, डावीकडच्या रस्त्यावर झाडांमधून सगळे काजवे बाहेर आले आणि एक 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 करत सगळ्या काजव्यांनी पूर्ण रस्ता प्रकाशमय करून टाकला. चिंकूला खूप गंमत वाटली. झाड म्हणालं, जा डावीकडून. मग चिंकू पुढे गेला, थोडा पुढे गेला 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 तर त्याला एक मोठी गुहा दिसली. गुहेच्या डावीकडून पण रस्ता नाही, उजवीकडून पण रस्ता नाही आणि गुहेचा दरवाजा तर बंद. चिंकू म्हटला, आता मी कसा जाणार?
तेवढ्यात गुहा बोलायला लागली. ती म्हणाली, अरे तुला सांगितलं ना आंब्याच्या झाडांनी की हे कोड्यांचं जंगल आहे. आता मी तुला कोडं घालणार, ऐक बर का. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, फुलं वाहतात पण मी देव नाही, कोण सांग बरं? चिंकूने विचार केला, काळा, लांब आणि फुलं कशावर वाहतात? हां, केस केस. गुहा म्हणाली, बरोबर. आणि कर्र असा आवाज करत गुहेचा दरवाजा उघडला आणि गुहेच्या दरवाजातून चिंकू आत गेला. पुढे मस्त रस्ता होता. दोन्ही बाजूला छान छान झाडं होती. झाडांना सोनेरी चमकणारी फुलं लागली होती. इतकं सुंदर दिसत होतं. ते बघत बघत चिंकू पुढं गेला. जरा पुढं गेल्यावर त्याला लागली एक नदी. मोठी नदी होती. नदीवर एक पूल होता, पण तो पूल एका बाजूनी आणि दुसऱ्या बाजूनी असा अर्धा अर्धा उघडाच होता, बंद नव्हता. चिंकूने विचार केला, आता यावरून कसं जाणार? इकडून तिकडे उडी मारावी तर अंतर जास्त आहे, चुकून पाण्यात पडलो तर आपल्याला पोहता पण येत नाही. चिंकू म्हणाला, आता हा पूल बंद व्हायला पण कोणी कोडं घालणार आहे का? तेवढ्यात पूल बोलायला लागला. तो म्हणाला, हो तर. आणि मग पुलाने कोडं घातलं. पूल म्हणाला, मुकुट माझ्या डोक्यावर, जांभळा शर्ट अंगावर. मुकुट माझ्या डोक्यावर, जांभळा शर्ट अंगावर, काटे असतात सांभाळून, चवीने खातात मला भाजून. सांगा बरं मी कोण? चिंकूने विचार केला, डोक्यावर मुकुट, जांभळा शर्ट, भाजून खातात? काय बरं आपण भाजून खातो? हां, कणीस. पण कणीस काही जांभळं नाही. अजून काय भाजतो? हां हां, जांभळं वांग वांग. बरोबर असं पूल म्हणाला आणि कर्र असा आवाज करत दोन्ही बाजूनी पूल बंद झाला. पूल बंद झाल्यावर चिंकू टुन टुन उड्या मारत त्या पुलावरून नदी पार करून पुढे गेला. थोडा पुढे चालत चालत गेला आणि थबकलाच. पुढे अख्खा रस्ता जणू काही वेलींनी जाळं करून बंद करून टाकला होता. भरपूर सारी झाडं, त्याच्यावर वेलींचं दाट जाळं. बाप रे, ह्याच्यातून जाणार तरी कसं? चिंकू म्हणाला, झाडांनो आणि वेलींनो, आता तुम्ही पण कोडं घालणार आहे का? एक वेल बोलायला लागली, म्हटली, हो तर, आहेच हे कोड्यांचं जंगल. ऐक कोडं, असा कोण आहे ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महाल नाही, खर्च करायला एक रुपया पण नाही, तरी पण त्याला सगळे म्हणतात राजा. कोण कोण सांग?
आता मात्र चिंकूला प्रश्न पडला, अरे राजा म्हणजे श्रीमंत असणारच आणि महाल पण असणार. असा कुठला राजा आहे ज्याच्याकडे पैसे नाहीत, तो रस्त्यावर राहतो? अरे छा, आपल्या जंगलाचा राजा सिंह राजा, बरोबर. असं म्हटल्यावर सर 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 आवाज करत सगळ्या वेलींच्या गाठी सुटल्या आणि पुढचा रस्ता रिकामा झाला. त्या रस्त्यावर झाडं होती, गोड गोड फळांनी लगडलेली. जसा चिंकू पुढे गेला तशी मागून वेल बोलली, हे घे कोड्याचं उत्तर दिल्याबद्दल बक्षीस. आणि चिंकूच्या अंगावर गोड गोड फळांचा सडा पडला. चिंकूनी त्याच्या पाठीवरच्या पिशवीत मिंकूसाठी थोडीशी फळं उचलून घेतली आणि पुढे चालत गेला. गेला गेला गेला. थोड्या वेळाने त्याला एक घर दिसलं. घराला तर कुलूप होतं. आता हे कुलूप उघडणार कसं म्हणून तो इकडे तिकडे चावी शोधायला लागला. तेवढ्यात घर म्हणालं, अरे चावी नाहीये, कोडं आहे कोडं. अरे बापरे, अजून एक कोडं? असा कोण आहे जो असतो छोटासा पण दात असतात धारधार, अख्खा पर्वत कुरतडून बीळ बनवू शकतो, पण मांजरीला बघताच पळून जातो. हे कोडं ऐकताच चिंकू खदा खदा हसायला लागला. तो म्हटला, अरेच्चा, माझंच कोडं मला काय घालता? मांजरीला बघून पळून जाणार दुसरा कोण? तो म्हणजे उंदीर. मी पण उंदीर, माझा मित्र मिंकू पण उंदीर, त्यालाच तर भेटायला चाललोय, पण हे जंगल नुसती कोडीच घालत बसलंय. असं म्हटल्यावर घराचं कुलूप उघडलं आणि बाहेर आला चिंकूचा मित्र मिंकू. चिंकू आणि मिंकू दोघांनी एकमेकाला घट्ट मिठी मारली. दोन्ही मित्र कितीतरी दिवसांनी भेटले. चिंकूनी कोड्यांच्या जंगलाची सगळी गंमत मिंकूला सांगितली आणि मग दोघं जण खूप वेळ गप्पा मारत, दंगा करत, फळं खात आनंदाने राहिले. काय मुलांनो, तुम्हाला आवडेल का अशा कोड्यांच्या जंगलात जायला?